अशैक्षणिक कामे बंद करा, बंद करा. रद्द करा, रद्द करा, काळा GR रद्द करा.
आता मी नागपूरच्या संविधान चौक इथे आले आहे आणि आता इथे आपण बघू शकतो की हजारो प्राथमिक शिक्षक जे आहेत ते रजेवर आंदोलनासाठी आले आणि त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शालिनी मणिराम बारसागडे. मी maharashtra जिल्हा परिषद मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष आहे आणि आज आम्ही हा मोर्चा याच्यासाठी काढलेला आहे की आमचे जे विद्यार्थी आहेत 6 ते 14 गटातील विद्यार्थ्यांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण आहे, परंतु या सरकारने आम्हाला शिकवू न देता बाकीच्या कामात अडवून ठेवलेला आहे आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचा जो गुणवत्ता वाढीचा परिणाम आहे तो ढासळला जात आहे. या सरकारला एकच निवेदन आहे की आमचे जे बेकारचे कामं आहेत, अशैक्षणिक कामे आहेत, हे आमच्याकडून काढून घ्यावेत आणि आम्हाला सक्षम विद्यार्थी हा उद्याचा नागरिक आहे तो आम्हाला घडवू द्यावा, आमचं एवढंच मागणं आहे. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारने मान्य कराव्या, नाहीतर याच्या पुढे हा लढा असाच सुरू राहील. धन्यवाद.
मी ज्योत्स्ना बादल बोरकर, भिवापूर तालुका शिक्षिका आहे. हा आमचा मोर्चा ह्यासाठी आहे की शिक्षक पूर्ण आयुष्य वयाचे 58 वर्षापर्यंत आपला मन लावून ड्युटी करत असतो प्रामाणिकपणाने, परंतु त्याची पेन्शन जो त्याचा हक्क आहे तो हक्क त्याला देण्यात येत नाही आहे. नवीन विद्यार्थ्यांना, नवीन मुलं जे शिकून सवरून आहे, D.Ed B.Ed झालेले आहे, त्यांना ड्युटी द्यायला पाहिजे. त्यांना न देता 58 वर्षानंतर जो शिक्षक रिटायर होतो त्याला पुन्हा ड्युटीवर घेतलं जाते आणि बेरोजगारी वाढवल्या जाते. तो नवीन शिक्षक जो तरुण मुलगा आहे तो तडमडून राहिला आहे आणि जो मरून राहिला त्याला ड्युटी देऊन राहिला आहे. या विरोधात आमचा मोर्चा आहे आणि हा आम्हाला आमची मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, हे आमच्या सरकारकडून मागणी आहे. आणि जय जय हिंद.
तर आपण इथे पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीने इथे आंदोलनासाठी जे आहे हे शिक्षक वर्ग जमा झालेले आहे. सरांच्या आपण याच्यावर पाहतो. सर, तुमचं काय म्हणणे आहे?
आमची शिक्षकांची एक मागणी आहे की 15 मार्च 2024 व 5 सप्टेंबर 2024 जे अन्यायकारक GR काढलेले ते रद्द करावे. खूप वर्षापासून D.Ed B.Ed झालेला युवा वर्ग आहे, त्यांना थेट नियुक्ती न देता कंत्राटी शिक्षक भरून आमच्या या नवीन युवा पिढीची शासन फसवणूक करत आहे. संच मान्यतेचा GR रद्द करावा व शिक्षकांची ऑनलाईन कामे बंद करावी. शिक्षकांना फक्त शिकवण्याचीच कामे द्यावी. BLOची कामे आहेत, नंतर असे काही GR काढलेले आहेत ज्यामुळे शिक्षकांना अन्याय होत आहे. आमचे जेवढे पदवीधर शिक्षक आहे त्या सर्व शिक्षकांना सरसकट वेतनश्रेणी लागू करावी. एक तृतीयांश जो GR आहे तो रद्द करावा. सोबतच आता सध्या एक रिसेंट GR तो होता 5 सप्टेंबर 2024चा की सर्वस्व कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येईल. मला हे म्हणायचं आहे की शिक्षण क्षेत्र एक पवित्र क्षेत्र आहे. यामधनं एक देशाचे निर्माण करणारे नवीन पिढी तयार होत आहे, त्या पिढीला तुम्ही कंत्राटी शिक्षकांकडनं काय देणार आहात? जे लोक ऑलरेडी D.Ed झालेले आहेत, B.Ed झालेले आहेत, या लोकांची आपण नियुक्ती करावी अशी आमची थेट मागणी आहे.
या ठिकाणी शिक्षण क्षेत्र पवित्र क्षेत्र आहे. 5 सप्टेंबरला शिक्षकांचा सत्कार केला जातो. एकीकडे शिक्षक राष्ट्राचा निर्माता आहे असं म्हणायचं आणि इकडे शिक्षण विरोधी धोरण आणि शिक्षक विरोधी धोरण राबवायचं, हा सरकारचं हे धोरण हे आम्हाला मान्य नाही, याचा आम्ही निषेध करतो. 5 सप्टेंबरला एक GR काढला कंत्राटी शिक्षकांचा. एवढे बेरोजगार इथं पडलेले आहेत, D.Ed B.Ed झालेले, त्यांनी काय करायचं? शासनाने पुन्हा सेवानिवृत्त शिक्षकांना सुद्धा संधी देत आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जे लोक सेवानिवृत्त झाले त्यांना संधी देत आहे आणि जो D.Ed B.Ed आणि ज्यांनी म्हणजे डिग्री डिप्लोमा केलेला आहे असे लोक बेरोजगार आहेत. खरंच या संदर्भात शासनाने विचार करायला पाहिजे.
आमच्या शिक्षक संघटनांच्या विविध मागण्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी म्हणजे अशी की जे कंत्राटी शिक्षक पदभरतीचा जो शासनाने निर्णय घेतलेला आहे तो एकदम चुकीचा आहे. त्यामुळे संपूर्ण maharashtra राज्यामध्ये साधारणतः 15,000 शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहे आणि नवीन शिक्षक संच मान्यता हा जो निर्णय आहे शासनाचा, यामुळे maharashtra मध्ये साधारणतः 15,000 शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहे. आपल्या nagpur जिल्ह्यामध्ये 500हून अधिक शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहे. मग या शिक्षकांचं समायोजन शासन करणार कुठं? यांना चेकपोस्टवर नोकरी देणार का की एखाद्या कोणत्याही प्रकारच्या महानगरपालिका, नगरपालिका इथे सफाई कामगाराचं काम देणार आहे का? म्हणजे या शिक्षकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जाईल ही खूप मोठी बिकट समस्या आहे. त्यामुळे या निर्णयाच्या विरोधामध्ये आज आमचा संपूर्ण शिक्षक या रस्त्यावर उतरलेला आहे. सोबतच आमच्या अनेक मागण्या आहेत.
तुमची संस्था कोणती आहे? संस्था
या ठिकाणी आम्ही हे जे आंदोलन करतो आहे हे एका विशिष्ट संघटनेचं नसून हे nagpur जिल्ह्यातील संपूर्ण संघटना मिळून आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण राज्यातील सर्व संघटना या ठिकाणी एकत्र झालेल्या आहे आणि या सर्व राज्यातील संघटनेचं हे आंदोलन आहे संपूर्ण जिल्हा जिल्हा स्तरावर.
हे आंदोलन कधीपर्यंत असणार आहे? हे आंदोलन कधीपर्यंत असणार आहे?
हा जो आक्रोश महामोर्चा आहे, हा आक्रोश आमच्या मनामध्ये खदखदणारा जो आक्रोश आहे जिल्हा परिषद शिक्षकाच्या, तर हा आक्रोश व्यक्त करण्याकरता आज आम्ही सर्व आमच्या अधिकारातली सामूहिक रजा घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आता या ठिकाणी आमच्या राज्यस्तरावर जे काही आमचे शिक्षक नेते आहेत, शिक्षक संघटना आहेत, तर या शिक्षक संघटना आम्हाला ज्या समोर निर्देश देतील त्याप्रमाणे हे आंदोलन आमचं अधिक तीव्र आम्ही करणार आहोत.